नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये the intelligent investor हे आपल्या एक शेअर मार्केटमधील एक आपण एक ग्रंथ असं मानलं जातं. मग ह्या ह्या जे पुस्तकातून आपण जे काही समरी बघणार आहोत मित्रांनो, ते पूर्णपणे तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि त्याच्यातून जे काही मी मुद्दे सांगणार आहे ते मुद्दे नोट डाऊन करून घ्या. आणि हे पुस्तक मित्रांनो, एक आपण ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये एक गुंतवणूक करण्याचा विचार करत असतो त्यावेळेस ती एक गुंतवणूक कशा पद्धतीने आणि कुठं करायची आणि कशी करायची आणि चांगली गुंतवणूक काय असते, खराब गुंतवणूक काय, तुम्हाला जे बी काय गुंतवणूक रिलेटेड जे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो, ती या पुस्तकामधून आपल्याला शिकायला भेटतील. तर हे पुस्तक जर पूर्णपणे एक बघायला गेलं मित्रांनो, तर एक बेंजामिन ग्राहम सर हे जे आपले एक वॉरन बफेट सर आहेत, आपले त्या वॉरन बफेट सरांचे एक गुरु होते, त्यांनी पूर्णपणे या पुस्तकाचे लेखणी केलेले आहे. आणि यामधून त्यांनी जे काय बऱ्यापैकी जे काय आपल्याला सांगितलेलं आहे हे म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात बऱ्यापैकी कुठेतरी एक सगळ्यात उपयुक्त ठरलेलं आहे बऱ्यापैकी एक गुंतवणूकदाराला. परंतु हे पुस्तक एक पूर्णपणे जर वाचायला गेलं तर थोडं क्रिटिकल आहे, परंतु आपल्याला जर एक स्टॉक मार्केटमध्ये हळूहळू जर तुम्ही जर सुरुवात करत असाल तर बाकीच्या गोष्टी बघत बघत जर हळूहळू हे पुस्तक समजून घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही तर बऱ्यापैकी तुम्हाला काही गोष्टी लक्षात येऊन जात येऊन जातील. तर महत्त्वाचं मित्रांनो, ह्या जे पुस्तकाची एक समरी जी आहे त्याच्यातला एक पहिला पोर्शन बघायला गेलं तर एक गुंतवणूक आणि सट्टेबाजी. सट्टेबाजी म्हणजे काय, एक गॅम्बलिंग. आपण आज बऱ्यापैकी आपले marathi लोक जे आहेत ते कुठंतरी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक म्हणलं की कुठंतरी एक दहा पाच टक्के दहा वीस टक्के एक मनात कुठंतरी एक खंत किंवा मनात कुठंतरी एक भीती त्यांना वाटते किंवा शेअर मार्केटमधली गुंतवणूक म्हणजे खरंच बाबा थोडी रिस्की गुंतवणूक आहे किंवा थोडं बहुत एक धोक्याची गुंतवणूक आहे, असं एक थोड्या बहुत शंका असतात मित्रांनो. परंतु ती शंका असे पूर्णपणे काही नाही, एक पूर्णपणे stock Market जे काय आहे व्हॅलिड होतं, व्हॅलिड आहे आणि व्हॅलिड कायम stock Market ही एक कुठेतरी एक बाकीच्या अदर एसेट क्लासपेक्षा एक चांगल्या पद्धतीने रिटर्न्स देऊ शकतं असं या पुस्तकामध्ये एक उल्लेख केलेला आहे. मग सट्टेबाजी आणि गुंतवणूक. एक गुंतवणूक म्हणजे काय मित्रांनो, एक जो पैसा आपण एक लॉंग टर्ममध्ये आणि पूर्णपणे एकदम अभ्यास करून जो पैसा दीर्घकाळासाठी गुंतव गुंतवणूक म्हणजे दीर्घकाळासाठी नफा मिळवण्यासाठी एक दीर्घकाळासाठी आपण गुंतवतो त्याला आपण एक गुंतवणूक असे म्हणतो. आणि सट्टेबाजी म्हणजे काय मित्रांनो, किंवा एक थोडा एक कमी कालावधीपुरता एक पैशाच्या अपेक्षेमुळे एखादं एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवणं आणि एक कमी कालावधीपुरता एक अंदाज घेऊन गुंतवणं म्हणजे ती एक सट्टेबाजी असते, सट्टेबाजी किंवा गॅम्बलिंग. मग मित्रांनो, या दोन्हीतला फरक आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. मग हेच आपल्या लेखकांनी सांगितलंय, हे इंटेलिजंट इन्व्हेस्टर हे पूर्णपणे एक गुंतवणूक म्हणजे गुंतवणुकीच्या रिलेटेड पुस्तक आहे मित्रांनो. किंवा या लेखकांचं म्हणणं काय आहे की म्हणजे बेंजामिन ग्राहम सरांचं की पूर्णपणे तुम्ही शेअर मार्केटला एक गुंतवणुकीचं एक साधन म्हणून बघा. आपल्याकडं बघायला गेलं एक ट्रेडिंग हा एक दुसरा भाग असतोय शेअर मार्केटमध्ये, पण बऱ्यापैकी लोकांना ट्रेडिंग तर कसं असतंय, ट्रेडिंग म्हणजे एकदम रिस्की असतंय आणि पूर्णपणे एक शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगच चालतंय असं लोकांचा समज आहे. परंतु तसं नाही मित्रांनो, शेअर मार्केट ही एक एकदम गुंतवणुकीचं एकदम योग्य पद्धतीचं आणि चांगलं साधन आहे. त्याचा तुम्ही योग्य त्या पद्धतीने एक उपयोग केला पाहिजे आणि योग्य त्या पद्धतीने तुमची एक आर्थिक साक्षरता स्वतःला घेऊन चांगल्या बऱ्यापैकी एक ग्रो तुम्ही झालं पाहिजे. मग ह्या गोष्टी लक्षात घ्या. सट्टेबाजी मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये करू नका, तुम्ही पूर्णपणे गुंतवणूकच करा बऱ्यापैकी. हे आपल्या लेखकांनी या पुस्तकामधून सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक दुसरा जर मुद्दा बघायला गेलं तर एक महागाई. आज पूर्ण एक जगाचा जर अभ्यास करायला गेलं तर पूर्ण जगात एक महागाई महागाईचा प्रश्न आहे सगळीकडे. म्हणजे आज एखादी वस्तू शंभर रुपयाला जर असेल तर ती पुढल्या वर्षी कुठेतरी एकशे तीन, एकशे पाच, एकशे सहा रुपयाला वाढते. मग दरवर्षी महागाई वाढतेच, परंतु आपल्या खिशामध्ये असलेले पैसे हे दरवर्षी ऑटोमॅटिक वाढत नाहीत मित्रांनो. मग ते पैसे वाढण्यासाठी आपल्याला चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करावी लागते. मग आपल्याला जर एक महागाईला जर तोड द्यायची असेल तर समजा उदाहरणार्थ आपण एक भारतीय शेअर मार्केट, आपल्या शेअर मार्केटचं एक आपल्या शेअर मार्केटचं किंवा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये एक पाच ते सहा टक्क्यांनी महागाई वाढते. मग ह्या महागाईला जर मात करायचं असेल तर तुम्हाला चांगल्या कंपन्यामध्ये जर investment केली तर चांगल्या कंपन्यामधली investment तेरा ते पंधरा टक्के एक अंदाज असा रिटर्न्स देऊ शकते. म्हणजे तुम्ही तुमची गुंतवणूक चांगल्या पद्धतीने करून तुमची महागाईला एक मात करू शकता. ही एक लेखकांचं पूर्णपणे या म्हणजे या पुस्तकामागला एक उद्देश आहे. त्याच्यामुळे तुम्ही महागाईला बीट करण्यासाठी तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. ओके. आणि एक दुसरा जर हे करायला गेलं तर एक महत्त्वाचं म्हणजे एक पूर्णपणे शंभर वर्षाचा जो काही इतिहास आहे म्हणजे एक एकोणीसशे ते दोन हजार, ओके, म्हणजे पूर्णपणे ही जी एक शतक आहे या शतकातला जे काही अमेरिकेचे अमेरिकेचं मार्केट आहे, अमेरिकेचं मार्केट काय मित्रांनो, डाव जोन, नॅसडॅक किंवा S and P five hundred याचा जो काही इतिहास आहे त्याचं ज्या काही घडामोडी झाल्या शेअर मार्केटमध्ये त्याचा पूर्णपणे आढावा या पुस्तकामध्ये दिलेला आहे. म्हणजे एकोणीसशे सातमधलं ते फायनान्शियल क्रायसिस, बँकिंग क्रायसिस किंवा एकोणीसशे एकोणतीसमधलं क्रायसिस किंवा एकोणीसशे एकोणचाळीसमधलं क्रायसिस, एकोणीसशे सत्तरमधलं क्रायसिस, म्हणजे हे जे काय मोठमोठे जे मार्केट या मी आता जे काही उल्लेख केला यामध्ये मार्केटचे मोठमोठे क्रायसिस आलेले आहेत. म्हणजे मार्केट पूर्णपणे भरपूर पडलेलं आहे, परंतु हे मार्केट पडून सुद्धा पडून सुद्धा ॲट the end market वर गेलेलं आहे ह्या मागच्या इतिहासात, म्हणजे मागच्या शंभर वर्षाच्या इतिहासात. मग मित्रांनो याचा अर्थ काय होतो की मार्केट कुठल्याही कंडिशन म्हणजे कुठल्याही वाईट कंडिशनमध्ये मार्केट किती जरी पडलेलं असलं तरी पण ते थोड्या दिवसांनी ग्रो होतं मार्केट आणि रिकवर होतं, रिकवर होऊन ग्रो होतं. फक्त आपल्याकडे पाहिजे तो असतो मित्रांनो पेशन्स, म्हणजे एक वाईट काळात आपण ठेवलेला पेशन्स जो असतोय तो पेशन्स जर आपण ठेवला तर आपल्याला आपले पैसे एक थोड्या कालावधीपुरते एक त्याचं व्हॅल्युएशन कमी होऊ शकतं, परंतु आपण जर संयम ठेवून चांगल्या कंपनीत जर पैशाची गुंतवणूक केली तर ते पैसे वाढू शकतात. हे आपला याचा उल्लेख जे काय आहे, मग त्यामुळे त्यांनी शंभर वर्षाचा पूर्ण इतिहास मागचा सांगितलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर मुद्दा बघायला गेलं तर एकदम म्हणजे कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरसाठी त्यांनी सल्ला दिला आहे, तर म्हणजे डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टरसाठी सल्ला, डिफेन्सिव्ह म्हणजे कन्झर्वेटिव्ह. याचा काय अर्थ होतो मित्रांनो, एक ज्याची काय अपेक्षा, ज्याची काय अपेक्षा म्हणजे ज्याला काय पैसा पूर्णपणे सेफ पाहिजे असतोय आणि त्याला रिटर्न चांगले पाहिजे असते, म्हणजे सेफली रिटर्न पाहिजे असतात, त्यांना एक डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टर म्हणतात. मग त्यांचं एक लेखकाच्या म्हणण्यानुसार मित्रांनो, आपलं एक शेअर मार्केट आणि दुसरं जे असतं ते बॉन्ड मार्केट असतं. बॉन्ड म्हणजे काय, किंवा आपण एखाद्या कंपनीचा शेअर्स घेतो म्हणजे त्या कंपनी त्या कंपनीमध्ये आपण त्याची मालकी घेतो, मालकीचा म्हणजे त्या कंपनीचा मालकीचा हिस्सा घेतो. आणि बॉन्ड म्हणजे काय असतं की जर समजा कंपनीला जर पैशाची रिक्वायरमेंट असेल तर कंपनी आपल्याकडून एक व्याजाने पैसे घेते, त्याला आपण बॉन्ड मार्केट म्हणतो. मग लेखकाच्या म्हणण्यानुसार तुम्हाला पूर्णपणे तुमचा जो काही पैसा आहे ते पूर्णपणे डायरेक्ट शेअर्स न घेता तुम्ही एक पन्नास टक्के मालमत्ता शेअर्समध्ये गुंतवा, पन्नास टक्के मालमत्तेचे बॉन्ड्स घ्या, म्हणजे एक तुमचे जो काय ती रिस्क जे आहे पैशाची ते कमी होऊन जाईल. मग पन्नास टक्के या गोष्टीचं तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. मग बॉन्ड बॉन्ड मार्केट काय असतं सगळ्या गोष्टी आपण तर एक यूट्यूबवर बऱ्यापैकी चॅनलवर शिकवतच आहेत मित्रांनो. जर काय अडचण वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पूर्णपणे आपण ह्या पुस्तकाची समरी जी आहे ते तीन भागामध्ये बन तीन भागामध्ये बनवणार आहेत. पहिल्या भागामध्ये या गोष्टी सुरुवातीला लक्षात घ्या, सेकंड पार्ट मी तर नंतर आणेनच. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक स्टॉक मार्केटबद्दल गुंतवणूक वगैरे सगळ्या गोष्टी समजायला लागतील. धन्यवाद.